गोव्यात राहून विदेशी पर्यटकांमध्ये जम बसवला. त्यानंतर विदेशातून फंड गोळा करून चक्क तरुण क्रांती योगा नावाचं केंद्र देखील स्थापन केलं. दक्षिण गोव्याच्या पाटणे गावातील या केंद्रात विदेशी तरुण तरुणींची गर्दी होऊ लागली. तब्बल वीस वर्ष गोव्यातील हे केंद्र चालवल्यानंतर त्यानं आपल्या मूळ गावी म्हणजे छत्तीसगडमधल्या डोंगरगड गावाजवळील टेकडीवर स्वतःचा आश्रम सुरू केला. दीड वर्षांपासून सुरू असलेल्या याच आश्रमात काहीतरी गैरप्रकार सुरू असल्याचा सुगावा छत्तीसगड पोलिसांना लागला आणि याच संशयातून पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आश्रमावर छापा टाकण्यात आला. यावेळी आश्रमात सेक्स टॉयज, वियाग्राची इंजेक्शन्स, मादक पदार्थांच्या गोळ्या आणि दोन किलो गांजा सापडला. याच प्रकरणात अखेर आश्रमाचा संस्थापक तरुण अग्रवाल उर्फ सोनूला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. छत्तीसगडमध्ये सेठ श्री बालकिशन प्रसाद अग्रवाल मेमोरियल फाउंडेशन या नावानं हा आश्रम चालवला जायचा. सुमारे दीड वर्षापूर्वी सहा कोटी रुपयांमध्ये त्यानं ही जागा खरेदी केली होती असं police तपासात समोर आलंय. त्याचा भाऊ मोठा कंत्राटदार असून दुसऱ्या भावाचं गाड्यांचं शोरूम आहे. परदेशातून मागवलेले काही व्हिडिओ उपकरणे आणि संशयास्पद बॉक्स देखील आश्रमात सापडलेत. त्याची सायबर सेलमार्फत चौकशी सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार छत्तीसगडमधील हा आश्रम अजून पूर्ण बांधलेला नाहीये. तो सुसज्ज करण्याचं काम सुरू आहे. खोल्या, बाथरूममधले टाईल्स संगमरवरी बसवण्यात आलेत. छापेमारीनंतर आश्रमाला टाळे ठोकण्यात आलेत. तरुण अग्रवाल यानं योगा शिकवण्याच्या बहाण्यानं विदेशी तरुणांना लक्ष्य केलंय. आश्रमात रात्रीच्या वेळी तरुणांचा मेळावा जमायचा. यात विदेशी युवक युवती सहभागी व्हायचे. पोलिसांना त्याच्या आश्रमावर बराच काळ संशय होता. रात्रीच्या वेळी गस्त घालताना पोलिसांना अनेक वेळा तरुण तरुणी ये जा करताना दिसत होते. तरुण अग्रवाल वीस वर्षांपासून गोव्यात राहत होता. गोव्यात त्यानं परदेशी पर्यटकांना योगा शिकवण्याच्या नावाखाली तरुण क्रांती योगा नावाचं नेटवर्क उभारलं होतं. त्यानं शंभरहून अधिक देशांमध्ये प्रवास केल्याचा आणि आंतरराष्ट्रीय योगगुरू असल्याचा दावा केला होता, अशी माहिती पोलिसांच्या चौकशीतून समोर आली. त्यानं दहाहून अधिक गैरसरकारी संस्था अर्थात एन जी ओचे संचालक असल्याचा आणि त्यांना विदेशी निधी मिळत असल्याचा दावा देखील केला आहे. या दाव्यांची सत्यता पडताळण्यासाठी police आता त्याचे पासपोर्ट, बँक खाती आणि सोशल नेटवर्क्सची चौकशी करत आहेत. त्याच्याकडे विविध देशातील योग प्रशिक्षणाची प्रमाणपत्र देखील आहेत. गोव्यात त्याच्या अनेक मालमत्ता आहेत. आश्चर्य म्हणजे वीस वर्ष गोव्यात विदेशी लोकांसाठी केंद्र चालवत असताना एकदाही इथल्या पोलिसांना त्याचा संशय आला नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.